Nale coaching classes यशाची खात्रीशीर गुरुकिल्ली म्हणजेच प्राध्यापक सुदाम नळे सरांचे Nale coaching classes. तुमच्या यशाचा मार्ग इथेच सुरू होतो. शंभर टक्के निकालांची परंपरा, अनुभवी शिक्षक वर्ग, दर्जेदार नोट्स आणि टेस्ट सिरीज. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष. आमचे विद्यार्थी कायम टॉपर राहतात, कारण आम्ही फक्त शिकवत नाही, मार्गदर्शनही करतो. स्वप्न बघा, आम्ही सत्यात उतरवू. प्राध्यापक सुदाम नळे सरांचे Nale coaching classes म्हणजेच उत्तम निकालांची परंपरा. प्रवेश सुरू आहे. आजच संपर्क साधा. Nale complex, market committee gate समोर, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.